Audio Jungle. Audio Jungle.
Paramshetti प्रशालेतील दहावी विद्यार्थ्यांना निरोप. दुधनी येथील SG Paramshetti प्रशालेतील दहावी विद्यार्थ्यांचा निरोप व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे हे होते. मान्यवरांचे स्वागत सातलिंग गुळगोंडा यांनी केले. प्रशालेचे मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी दहावी अ, ब, क या वर्गातून आदर्श विद्यार्थी म्हणून लक्ष्मी सोबान, लक्ष्मी परमशेट्टी, प्रज्वल कोळी यांची निवड करून त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी विद्यार्थी महांतेश कोळी यांनी MPSC परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्याने विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी वार्षिक पारितोषिक वितरण करण्यात आले. माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी न घाबरता धैर्याने परीक्षेला सामोरे जावे असे आवाहन केले. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी शिक्षकांनी सुसंस्कारित विद्यार्थी घडवण्याचं कार्य करण्याचे आवाहन यावेळी केले. मल्लय्या स्वामी यांनी देखील मनोगत व्यक्त केले. यावेळी दहावी विद्यार्थ्यांकडून 25 खुर्ची प्रशालेस भेट दिले. या प्रसंगी संस्थेचे संचालक सातलिंगप्पा परमशेट्टी, राजशेखर गाडी, सुभाष परमशेट्टी, सिद्धराम एकदी, शिवानंद माड्याळ, यशवंतप्पा परमशेट्टी, बसवराज हौदे, प्रशांत लोणी, संजय मंथा, संतोष जोगदे, रेवणसिद्ध माशाळ, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षा राखी खंडाळ, ज्योती माळगे, मल्लीनाथ कोटनूर, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजशेखर पाटील व श्रुती दिवटे यांनी केले, तर शेवटी आभार अविनाश भैरुणगी यांनी मानले.